का हात बघू काय रेषा बुजले ते भांडे का असं हो? कसं आहे माहिती आहे का बाय, जात जोशीची वाचा पिंगळ्याची ते आता मनामध्ये रुकरुक होतं. हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही तुमची.
हा, लक्ष्मी गावाला गेली या.
कश बांगडी बाय
हा, बांगडी घाला बाई त्याला.
असं करा, तुम्ही कलावंत आहे.
हा, ते कलेच्या मागचा कार आहे, कलाकार.
हा नितीन, ह्यांना आपल्या गावाकडे जर नेलं,
आओ बांगडी लागली, बांगडी लागली बाळा. हा, कशाला बोलतो मग एवढं तोंड भरून?
हा बा झालं बाय, तुमची जागरणाची पार्टी बरोबर आहे. तुमच्यात कलावंत किती आहे?
आम्ही 10 जण.
कला कशाचा
तुमचा रेट मला म्हणाव. हा, पार्टीचा पार्टी
इथं ये रे तू.
मला पुढं करतोय नाही असं.
नको बाई मला. त्याला इथं लागली आता, इथं मला नाकावर हाणायची आहे. एक तर नकट नाक काळं तोंड कसं.
बरं बाय,
हा
आयला तुमच्यात जरा काय तर बदल वाटायला लागलाय, मला काय तर जाणवायला लागले हो.
हिला थोडी थोडी मिशा फुटली बिटली का बघ.
काय हो, आम्ही सख्या बहिणी.
आयला खरंच तुम्ही सख्या बहिणी आहे ना?
हा, एका आईच्या.
बरोबर आहे. एका आईच्या
हा
एकच बाई, तुम्ही एका आईच्या तिघे आहो.
ए, सांग सांग
हा हा
आम्हाला पण एकच आई. ह्याच्या टायमाला आईने जत्रेत लगीन केलं होतं काय की. तो तुझं तोंड बोलते ना, अंग मार खाते, ती बांगडी फुटोस तर मार खायला बायासांचा. हा, आणि कपाळाला भांडारा लावून घ्यायला लागलाय.
बाय, मला काय तर तुमच्या घरात काय तर चालले वाटायला लागले
असं हा बाईचं भविष्य बघला का?
का नाही?
हा
तरी सकाळ धरणं आल्यापासून तुमचा चेहरा पडलाय बाय.
होय पल्लो.
हा, बाईचा चेहरा पडलाय.
हो हो खरंच तुमचा हात द्या इकडे माझ्याकडं. जा जोशीची वाचा पिंगळ्याची दादा.
अयो
भविष्य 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 हो. जा जोशीची वाचा पिंगळ्याची दादा. मनामध्ये रुकरुक होतं दादा झोपीमध्ये.
ह्याच सांग.
आहा, आवाज वाढवा की याचा. बाय तुमचं भविष्य सांगायचं कसं आहे माहितीये का? हात बघू काय रेषा बुजले ते भांडे का असं हो? कसं आहे माहितीये का बाय, जात जोशीची वाचा पिंगळ्याची ते आता मनामध्ये रुकरुक होतं. हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही तुमची.
हा, लक्ष्मी गावाला गेली या.
कशाला मग ते पडायला गेलेले आलीच नाही का?
हा, आता जायची होती का
कसं आहे माहितीये का, तुमच्या हाताच्या रेषा कशामुळे गेले ते माहितीये का बाई? लोकांचं गर्दीत जायचं पैसे आणायचं, लोकांचं गर्दीत जायचं पैसे आणायचं, मोबाईल चापचायचा, त्याच्यामुळं हाताच्या रेषा गेल्या त्या तुमच्या. असं नका हो.
सुशा?
हो
ह्यांना म्हणा पार्टीत माणसं किती आहे ती म्हणजे, आणि तुमचं पैसे किती पार्टीचा विचार.
असं विचारू का?
हा,
बर बाय, असू द्या, टिंगल केली आम्ही थोडीशी तुमची. बर तुमच्या पार्टीत 10 कलावंत आहेत बरोबर आहे?
आता गावाकडे न्यायचं म्हणल्यावर
जेवण केलं पाहिजे का नाही? तुम्ही जर आमच्या गावात कार्यक्रमाला आला तर तुम्हाला बोकड लावायचं का काय?
आम्हाला बोकड लावा की.
आवाज म्हणजे
खायला खायला ए
मग आम्हालाच लावा.
अहो खायचं बोलते हो, खायचं बोलतोय.
खायला खायला. बाई जाऊ द्या त्याचं सोडा. बाई त्याचं मनावर धरू नका. एक काम करा, तुमच्या पार्टीत 10 माणसं आहे ती, आम्हाला जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. तुम्ही पार्टी आखी आमच्या गावात घेऊन येणार, बरोबर आहे? सुशा बाईला सांग मी आचारी कसला मोठा आहे ती.
लय मोठा आश्चर्य आहे बाय.
त्या काल लग्नातले सांग रे, लग्नात
मंत्र्याची संत्र्याची सगळ्याची लग्न ह्याच्या कुंडा होती ती.
आणि त्या लग्नात जेवण केलेलं सांग.
इकडे सर लय मोठा आश्चर्य आहे बाय.
हा म्हणजे बाईला खरं वाट
कुठल्या धाब्यावर गेलं तर ह्याला म्हणजे जेवणासाठी पैसे घेत नाही ते, कारण की स्वयंपाकच तसा बनवतो.
हा
काल मंत्र्याचं लग्न होतं, मंत्र्याच्या लग्नात गेला आणि काय स्वयंपाक बनवला बाय.
सांग सांग.
अरे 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 काय स्वयंपाक बनवला, लोक बासुंदी उचलून प्यायली हो. लोक बासुंदी प्यायची आणि श्रीखंड हागायची.
काय ना का बोलायला लागलाय म्हणजे काय पोटात फिल्टर होता रे.
मग
बरं असू दे, 10 माणसं आहे सुशा.
अरे काय हा
बाई स्वयंपाक 10 माणसात चांगला झाला पाहिजे. इकडे उभा राहा.
सर काय बघलेला आता लगेच घेतो पेन द्या.
तू लिहून घे, तू लिहून घे. 10 माणसाला स्वयंपाक.
10 माणसाचा स्वयंपाक सांग.
हा छटाकभर शेंगदाणं 10 माणसासाठी.
10 माणसासाठी म्हणजे कुठ जास्त पडला पाहिजे.
हा
बर छटाक शेंगदाणे
हा 100 ग्रॅम तेल.
आहे का पीठ कसलं?
अरे खायचं तेल 100 ग्रॅम 10 माणसाला.
100 ग्राम 10 माणसासाठी. बर बर घेतलं.
घेतलं का? हा बटाट्याची भाजी करायची आहे काय?
हा बटाट्याची भाजी
हा मग एक पाव किलो बटाटी मग झाली निम्याचं भाजी, निम्याचं मोकळं.
10 माणसासाठी. हा बरं आश्चर्य आहेस तू. छटाक बटाटी हो.
घेतलं का? हा 5 किलो इसूर
म्हणजे बडबडच उठली पाहिजे ह्यांची. हा बरं झालं, म्हणजे तेवढ्याच्या ह्याला लागते ती तेवढी चटणी.
घेतलं का?
हो.
अजून 1 किलो जिरी, 1 किलो मोहरी,
म्हणजे रानात बाकीचं काय निघलं नाही पाहिजे, सगळे जिरी मोहरीच निघली पाहिजे. बर असू द्या. हा सांगा पुढचं.
5 किलो हळद.
पिठलं पांढरं झालं नाही पाहिजे. हे तुझं डोकं आहे रे. 10 किलो हळद. हा हो.
घेतलं का? 2 गाडगी.
म्हणजे आल्या आल्या सुरुवात करायची काय?
अरे नालाय का, आपल्या घरी आपल्या बायका आपल्याला नीट बोलते त्या का?
नाही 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 बरोबर आहे की,
मग घरनं बघून फिगून कुठनं मागून आणत बसायचं. एक भाजीला आणि एक भाताला 2 बघून होते ती.
बरोबर आहे. मला वाटलं हलकीवाली सांगावं लागते ते काय की.
2 बघून घ्या. ही घेतली का?
दोन गाडगी.
घेतली का?
हो
अजून काय मिंठ राहिलं का? मिंठ 10 पोती कर की.
हो. म्हणजे एक एक माणूस एका पोत्यात गेला पाहिजे. 10 किलो मीठ.
मीठ खायला कमी पडलं नाही पाहिजे.
मग तीच सांगतो.
आणि बाईला विचार एवढा बास होतंय का?
बाय बास होतंय का स्वयंपाक तुम्हाला?
असा स्वयंपाक तुझ्या आईने केला होता का म्हणते तिनं डोळ्यानं.
सुशा एक काम कर.
हा काय झालं?
अ बाय, तुम्हाला देवा धर्माचं गाणं येतंय का? सुशा तुला येतंय का गाणं?
ए ती काय कलावंत आहे, ती काय, मी पण कलावंत आहे.
हा बाई पण लय मोठा कलावंत आहे.
हो आणि मागणं खातो.
तोंडानं हा गातो, तोंडानं हा गातो.
हा मग तेच की मान गेला का?
गाणं म्हणून दाखवा बाईला.
बर बर
डोलकीवाला वाडा.
चला
हॅलो हॅलो, आवाज आहे डोलकीचा.
चला द्या सुंदर असं गाणं बाईला म्हणून दाखवतो. इको द्या, डिले द्या, रिपीट द्या. हॅलो हॅलो, करू का चालू?
हा चालू कर.
आर्गनची पट्टी द्या.
बाहेर फुकून गाणं गेलं समजा. हॅलो,
हा गाणं म्हणायचं.
हा गाणं म्हणून दाखव.
ढोलकीवाले चारला ढोलकी लावा. लागली का? म्हणू का गाणं?
हा म्हण. सुराचं ज्ञान नाही याला.
बरं असू दे, ऐकी गाणं म्हणतो पण कुठल्या देवाचं म्हणू?
तुझ्या आईचं म्हण.
माझ्या आईचं गेंदन फुल म्हणू का? अर्जुनाने विचार केला त्या वेळेला.
दुसरं देवाचं म्हण.
दुसरं म्हणू का?
हा म्हण.
शंकराचं म्हणू का?
हा शंकर महादेवाचं म्हण.
म्हणजे सगळं देव येते.
हा म्हण.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा हा, वाड्याला आला.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणतो बाबा?
यंता पूज मारू यवा यंता शहनूर.
ह्याला म्हणत होतो तुला का त्या मेळ्यात आणू नका, जत्रा जवळ आली गेला असलं सुचतंय. नाही सदाशिव शंकर तिकडे चांगुणाच्या वाड्याला जाऊन याला माझी गाणी म्हणतोय काय? तसं करू नको, पोरं बघायला तुझ्याकडे. तू जाऊ दे सोड. भांड्या ह्याला गाणं म्हणून दाखव रे.
म्हणू काय गाणं?
सुरात म्हण.
सुरत म्हणायचं काय? कुठे गेले ग? कुठे गेले ते?
काय सूर कुठे गेला काय?
हे हाय इथं इकडे. चांभाराच आहे काय?
खाली ठेव, खाली ठेव.
म्हणू काय गाणं? आता म्हणायचं आहे गाणं. म्हणू काय गाणं? आय माझ्या मनातलं ओळखलं का बाई?
मग बाई बघत होती का नाही? हा लका त्याच्यावर गाणं रचलंय. काय ह्याला म्हणावं कवी.
म्हणू काय गाणं?
मग बाईनं भविष्य बघितलं, त्याच्यामुळे तू गाणं म्हणायला लागलाय.
भविष्य बघितल्यावर हा
अग माझ्या मनातलं ओळखलं ग बाई,
माझ्या मनातलं ओळखलं ग बाई.
माझ्या मनातलं वळखलं ग बाई.
झाडावर पिंगळा वरडतो ग बाई.
झाडावर पिंगळा वरडतो ग बाई.
झाडावर पिंगळा वरडतो ग बाई.
अग झाडावर पिंगळा वरडतो ग बाई.
शनिवारी रविवारी हागू नको बाई.
लोक ह्याला उगाच बोलिवला ए.
ए, बंड्या!
थांब थांब.
ए बाबा, बंड्या! अयो! ए बंड्या! अयो!
सुशा लोक ह्याला उगाच उगा आणलाय.
ए बंड्या!
तिकडे माग हो.
ए बंड्या गेला काय? ए बंड्या!
अय्या हाय गलीच मारायला लागलंय गिर.
कसा काय बंड्या?
ए
काय झालं?
इकडे इकडे लकाई थांब थांब थांब. लकाई फिर नाही गिर. आई गलीच माराय बी लागलंय गिर.
काय झालं? जिथं भूत आहे काय की?
हा लका एका डोळे फिळ लका.
जिथं भूत आहे काय की?
बंड्या ए तुला 10 रुपये देऊ का? तुला 10 रुपये देऊ का? हा गुलाब बामण खातो का? शंकर पाळी माझा माळी. अल्ला काही येड्यावणी करायला लागले.
ए बंड्या! ए दारू पितो का?
कुठं रे? काय झालं रे?
दारू पितो का म्हणल्यावर दारूला 50 रुपये दिले तर.
लगा 50 नाही येते काय?
लका मी हागवणीवर बसलो तुझं तोंड तसलं बघून.
काय झालं रे?
ती काय म्हणणार बघा बाईला, रविवारी शनिवारी हागू नको गो बाई.
अरे भविष्य बघू नको बाई म्हणलं.
तसं म्हणाय गेला आणि मागं पिवळं झालं.
कुठं आहे?
भांडाऱ्यावर बसला होता का? भांडाऱ्यावर बसला होता?
नाही, रात्री हळद नाही खाल्ली होती.
होय. बर बर नितीन, तुम्ही गाणं म्हणून दाखव.
आय हा
हलकी घ्या, हलकी घेऊन गाणं म्हणा.
मी म्हणू? मी मला काय येत?
हा
माझं तोंड चपतली मगा ना.
गाप गाप उभा राहा. आम्ही दोघं जर बोलत असताना तू मध्ये कुठं आहे रे?
ए थांब, त्याला राग लय येतो या. त्याला जर राग आला ती कुत्र्याला गो खाऊ देत नाही.
आहे हे खातोय, हे खातोय, हे खातोय.
खाऊ दे, खाऊ दे अजून एकदा.
इकडे भांड्या मी म्हणू काय देवाचं?
गाणं म्हणून दाखव. हलकी घे, हलकी घे.
हा तुझ की हागली हागली बाजू म्हणू. आंबाबाईचं म्हणू का? आंबाबाईचं. आ ए मेरी जहर जुबी तुम्हें मालूम नहीं और मैं जवान ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
हे मेरी झेर जुबे आणि ऐका सत्यनारायणाची कथा. तुमच्या आई काय बामणा संघ लोकांच्या पूजा करत होती काय?
मिक्स आहे गाणं, मिक्स आहे.
असं आहे का?
मिक्स आहे का गाणं मिक्स आहे?
गाणं मिक्स आहे.
का तो मिक्स आहे?
गाणं मिक्स आहे.
असू दे. सुशा, देवाचं गाणं कसं झालं पाहिजे?